लाच देणं आणि घेणं हा गुन्हा आहे हे माहीत असूनही काही सरकारी बाबूंना टेबलाखालून कमाई करण्याची सवय असते. जानेवारी ते ऑक्टोबर या 10 महिन्यात Kolhapur जिल्ह्यातील 16 प्रकरणात 22 जणांवर लाच घेतल्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामध्ये सरकारी बाबूंसह 4 खाजगी व्यक्तींचा समावेश आहे. लाचलुचपत विभाग सापळा रचून लाचखोरांना ताब्यात घेतो, त्यानंतर बातम्या प्रसारित होतात, पण त्यानंतर लाचखोरांवर काही कारवाईच होत नाही अशी दुर्दैवानं परिस्थिती आहे. कारण Kolhapur आत दोषसिद्धीचं यंदाचं प्रमाण 0% आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गलेलठ्ठ पगार असूनही वर कमाईचा मोह अनेकांना आवरत नाही. किंबहुना कुठलंही काम करून देताना किंवा बिलं मंजूर करताना, देयक देताना पैशाची मागणी होतेच. सेवा करण्यापेक्षा मेवा खाण्यात अनेक सरकारी बाबू अग्रेसर असतात. त्यापैकी एखाद दुसरा अडकतो तर बाकीचे मुर्दाडपणानं लाचेची मागणी करतच राहतात. शिवाय तो अडकलेला सुद्धा काही दिवसातच उजळ माथ्यानं फिरू लागतो. शासकीय कार्यालयात हेलपाटे मारून त्रस्त झालेल्या नागरिकांकडून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाद मागितली जाते. त्यानंतर सापळा रचून कारवाई केली जाते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी गेल्या 10 महिन्यात 16 ठिकाणी सापळे लावून 22 लाचखोरांवर कारवाई केली. लाच घेण्यामध्ये यावर्षीही महसूल विभाग आघाडीवर आहे. महसूल विभागातील 4 जणांवर लाचेची कारवाई झाली. त्यानंतर पोलीस दलातील 2 कर्मचारी पकडले गेले. तर सहकार, आरोग्य, जिल्हा परिषद, महापालिका शिक्षण, महावितरण, वन विभागात प्रत्येकी 1 ठिकाणी लाचेची कारवाई झाली. याशिवाय खाजगी 4 व्यक्तींवर सुद्धा लाचलुचपत विभागानं कारवाई केली. एकूण 22 व्यक्तींवर गुन्हे दाखल झाले असले तरी समाजातील लाचखोरीचं प्रमाण कमी झालंय असं म्हणता येणार नाही. याचं कारण दोषसिद्धीसाठी हा विभाग कमी पडतो. लाच घेताना एखादा पकडला जातो, पण काही दिवसातच तो पुन्हा कामावर हजर होतो. त्यामुळं दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी लाचलुचपत विभागानं प्रयत्न करणं आवश्यक आहे. अन्यथा हा विभाग आणि लाचखोर व्यक्ती यांच्यातही काही साटलोटं आहे का अशी शंका येऊ शकते.
16 कारवाया केलेल्या आहेत आणि मी Kolhapur जिल्ह्यात आले एक वर्ष पूर्ण झालं, तर माझ्या कालावधीमध्ये 26 कारवाया आम्ही विविध प्रकारच्या डिपार्टमेंटवर केलेल्या आहेत. आणि मला आज सांगायला विशेष वाटतं की आपल्याकडे जर खाजगी इसम मागत असेल आणि तो सरकारी अधिकाऱ्यांसाठी मागत असेल तर त्या एजंटवरही आमच्याकडून कारवाई होते. आत्ताच्या आकडेवारीनुसार महसूल सगळ्यात जास्त कारवाई आहेत आणि त्यानंतर MSCBच्या कारवाई ह्या जास्त आहेत.